नमस्कार, आम्ही आहोत आता पलावा सिटी ते नितळस तलोजा MIDC या रोडला. आम्ही वारंवार या रोडची पाहणी करत असताना मागे देखील आंदोलनं घेतली होती. एक आपले उसाटणे गावचे एक आपले नागरिक होते, मुलगा, ते त्या ठिकाणी याच रस्त्याला मृत्युमुखी त्याला अपघात झाला होता आणि तेव्हा तो इकडे कायमचा निघून म्हणजे मृत्यू झाली त्याची. तर या रस्त्याला आता आमच्या माध्यमातून, मनसेच्या माध्यमातून हा रस्त्याचा नवीन काम टेंडर निघालेला आहे. हा रस्ता देखील कॉन्क्रिटीकरण होत आहे, पण त्याच्या अगोदर या कंत्राटदारांनी काय केलंय, MMRDने काय केलंय की ही बघा, हे हा डांबरीकरण केला होता. डांबरीकरण करत असताना याच्यामध्ये आता मला वाटतं एकच महिना झाला नाही हो, एकच महिन्यामध्ये हे डांबर उडवून गेली. म्हणजे कोणत्या क्वालिटीची हे डांबर किंवा खडी आणि हा मटेरियल या कॉन्ट्रॅक्टरांनी वापरला आहे. आम्ही एक महिना अगोदर हा रस्ता बघाल तर एकदम डांबरीकरण प्लेन बनवलेला होता आणि याच रस्त्याची दुरावस्था आता बघा तुम्ही, दाखव सर्वांना हे. हे दाखव, तिकडून इकडं, तिकडून इकडं मारा. हे बघा, या रस्त्याचं बघा अवस्था तुम्ही, गाड्या येतात बघा, हे बघा, हे बघा इकडे. आता आम्ही या कॉन्ट्रॅक्टराला आता आम्ही सांगितलंय की आम्हाला एक खड्डे जे तलोजा MIDCतून आता आमचे नितळस गावचे, इकडचे गावचे आमचे रिक्षा चालक मालक आहेत, तुम्हाला काय त्रास होतो?
आम्हाला त्रास, आमच्या गाडीमध्ये पॅसेंजर बसल्यानंतर त्यांना खूपच खूप तकलीफ होत आहे. तरी सुद्धा गाडी चालवण्यासाठी आम्हालाही तकलीफ आहे त्या गोष्टीची. तर या रस्त्याचं कारण काय, हा रस्ता असा ठेवण्यामुळं हा सॉल्व करून टाका ना प्रश्न तुम्ही.
हे बघा, आपले रिक्षावाले सगळे बंधू आहेत. आपल्या या मनसेच्या माध्यमातून हा कॉन्क्रिटीकरण निघालेला आहे आणि याचा काम देखील आता जोरात चालू होणार आहे. परंतु हा डांबरीकरण करत असताना हा पूर्ण रस्ता 2 किलोमीटरचा प्लेन केला होता. आज याच रस्त्याला असंख्य खड्डे भरलेले आहेत. याला जिम्मेदार हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. यांचा जो थर्ड क्वालिटीचा मटेरियल वापरतात, हा मटेरियल वापरलेला आहे. अशा अधिकाऱ्यांनो कारवाई या कॉन्ट्रॅक्टरांनो केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या रस्त्याला लवकरात लवकर येत्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही खडे टाकून हा सध्या खड्डेमुक्त करण्यात यावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सेनेचा विजय विजय. तर आपण आता इथं आलेलो आहे तळोजा नितळस फाटा या इथे आणि हा जो रस्ता तुम्ही बघू शकाल की हा रस्ता खूपच दयनीय अवस्था झाली आहे रस्त्याची, चाळण झालेली आहे रस्त्याची, अक्षरशः गाड्या या अशा आपटत आहेत.
चालताना घे, चालताना इकडे इकडे जा, मागं मागं जा,
हो,
इकडे कर आणि असं खाली जास्तीत घे ना, मागं मागं चल. हे ना खड्डे झाला खड्डे, हे बघा दुरावस्था, हे दाखव खाली, तिकडे दाखव, खाली दाखव, जा तिकडं.
हा बघा, हा रस्ता बघा, या रस्त्याची अशी अवस्था झाली आहे.
हे खड्डे बघा, असं दाखवू खाली बंद कर, इकडे बंद कर.